जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर म्हटलं आज ना बाहेर मस्त पाऊस पडतो तर गरमागरम मसाला टोस्ट सँडविच बनवूया, जसं की बाहेर मिळतं. तर आज आपण बनवणार आहोत बॉम्बे स्टाईल मसाला टोस्ट सँडविच, तेही घरच्या घरी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी सगळ्यात आधी मी ना बटाटे बॉईल करायला ठेवलेली, आता त्याच्या शिट्ट्या घेऊन मी ते थंड करायला ठेवलं. आता आपण इथे ना सँडविचला जी चटणी लागते त्याची तयारी करून घेऊया. सो मी इथे ना कोथिंबीर घेतली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ॲड करायचे, अगदी थोडंसं अद्रक ॲड करायचं आहे. आणि तुम्हाला तिखट किती हवं आहे, जास्त तिखट हवं असेल ना तर मिरच्या जास्त ॲड करा. मी इथे दहा ते बारा मिरच्या ॲड केलेल्या आहेत. अर्धा लिंबाचा रस, इथे तुम्ही पुदिना पण ॲड करू शकता, पण माझ्याकडे नाही आहे, सो मी त्याला ऑप्शन म्हणून लिंबाचा रस पिळते आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर म्हणजे हे बघा मस्त अशी सेमी थिक कन्सिस्टन्सी हवी. अजून ह्याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी ॲड करून थोडंसं असं कन्सिस्टन्सी मेंटेन करूया. तर चला आता आपण जो बटाट्याचा मसाला असतो ना तो रेडी करून घेऊया. तर म्हणजे आपण बटाट्याची भाजी करण्यासाठी ना मी ते कढई छान तापवून घेतली आहे. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तेल ॲड करायचं आहे आपल्याला. तेल छान तापू द्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी ॲड करायची आणि छान तडतडू द्यायची आहे, जेणेकरून भाजीला टेस्ट मस्त येते आपल्या. आणि मी इथे ना अद्रक, लसूण आणि मिरची असं वाटण करून घेतलं आहे, ते ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे. दहा ते पंधरा मी मिरच्या घेतले, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. आणि हे वाटण मस्त तळून घ्यायचं आहे तेलात आपल्याला, जेणेकरून अद्रक लसणाचा कच्चा वास निघून जाईल. तर इथे आपल्याला वाटण देखील छान तळलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद ॲड करते, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि आपण जे बटाटे घेतलेले ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे उकडलेले, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकायचं चवीनुसार. हे बघा असं ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाच मिनिटं भाजी आपल्याला ना चांगली परतून घ्यायची आहे तव्यात तेलामध्ये. तर आपली छान अशी बटाट्याची भाजी देखील रेडी आहे, चटणी पण रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकूया, व्यवस्थित मिक्स करून एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर आपलं सगळं रेडी आहे. आता आता आपण सँडविच बनवायला घेऊया. इथे मी ना चार ब्रेड घेतले आहेत असे. तर आता त्यांना ना आपली हिरवी चटणी आपण जी बनवली ना ती सगळी चारी बाजूने मस्त स्प्रेड करून घ्यायची आहे. चटणी मस्त झणझणीत झाली आहे एकदम. आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे जेणेकरून पटकन चटणी लागते. चारी पण ब्रेडला लावून घ्यायची आपल्याला थोडी थोडी. आणि आता ह्याच्यावर थोडंसं चीज ॲड करणार आहे मी. चीज नसेल तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण टाका, मस्त लागतं. असं बॉम्बे मसाला टोस्ट सँडविच भेटतं ना आपल्या मुंबईमध्ये रोड साईडला वगैरे, तसं बनवते आहे मी. सो ते असंच बनवतात, ते चीज किसून टाकतात, पण मी इथे मॉझरेला चीज ॲड करते आहे. हां हां मंडई. आणि ही आपली बटाट्याची भाजी अशी हातानेच घ्यायची आणि प्रॉपर चारी बाजूने मिक्स अशी लावून घ्यायची आपल्याला. सँडविच जेवढं तिखट तेवढंच छान लागतं, ते असं मिळमिळीत तेवढं पण काही खास नाही लागत. हे बघा, अशी मस्त भाजी स्प्रेड करून घ्यायची आपल्याला हातानेच. आता ह्याच्यावर बाकीच्या वेजीज ॲड करूया आपण. तुम्हाला जे आवडत असतील त्या टाका, आणि नाही टाकलं ना तरी पण खूप छान लागतं हे सँडविच त्यापैकी बऱ्यापैकी. पण मी इथे ॲड करते सगळ्या वेजीज आपल्या, थोडंसं हेल्दी व्हर्जन. इथे मी कांदा, टोमॅटो, असं शिमला मिर्च, गाजर सॉरी काकडी वगैरे घेतलं आहे सगळं व्यवस्थित असं ॲड करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर आपल्याला ब्रेड झाकायचे आहेत ना, त्या ब्रेडला देखील आपल्याला थोडी थोडी ग्रीन चटणी लावून घ्यायची आहे, अगदी थोडीशी, जास्त पण नाही लावायची आपल्याला, नाहीतर खूप जास्त स्पायसी होऊन जाईल. आणि हे ब्रेड असे ठेवायचे ह्याच्यावर. चला, एक बाजूला आपला तवा देखील मस्त तापतोय. सो आता मस्त गरमागरम फ्राय करून घेऊया. तुमच्याकडे सँडविच मेकर असेल त्याच्यात टाकलं तरी चालेल, किंवा ती छोटी सँडविचची येते ना गॅसवर ठेवून भाजायची, तसं केलं तरीही चालेल. पण माझ्याकडे दोन्ही अवेलेबल नाही आहे. सो आपले घरेलू नुस्खे म्हणून मग मी तव्यावरच करणार आहे. तर आपला तवा देखील मस्त तापलेला आहे, त्याच्यामध्ये आता थोडंसं बटर ॲड करायचं आहे आपल्याला. आणि हे सँडविच ह्याच्यामध्ये असे ठेवून द्यायचे. वा वा, आणि बटरने खूप छान टेस्ट येते बरं का मंडळी हे सँडविचला. आता एका बाजूने शेकून घेऊया आणि परत दुसऱ्या बाजूने ट्विस्ट टर्न करूया त्याला. तर एका बाजूने आपले सँडविच झाले, दुसऱ्या बाजूनेही पलटून घेऊया. त्याआधी थोडंसं बटर लावून घेऊया दोघांना पण. आणि आता पलटूया मस्त, बघूया. वाव, हे बघा मंडळी, भारीच दिसतायत राव एकदम.
तर चला आता मी सँडविच तर रेडी आहे, सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया छान. तर मंडळी मस्त असं आपलं गरमागरम सँडविच रेडी आहे आणि बघू शकता कसलं टेम्पटिंग दिसतंय राव, हे बघा. आणि अगदी कमी वेळात होऊन जातं. तर मंडळी मस्त असं आपलं बॉम्बे स्टाईल मसाला सँडविच रेडी आहे, तेही घरच्या घरी आणि अगदी कमी वेळात. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. Till then bye guys, खात राहा, मजेत राहा.